कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन मिळावे या मागणीसाठी उपोषणाचा इशारा. 14 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्जुन बेंडवाल यांचे आमरण उपोषण. बुलढाणा नगरपालिकेअंतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार तसेच CSR दराप्रमाणे वेतन द्यावे आणि संबंधित ठेकेदाराची बिले तात्काळ थांबवावेत या मागणीसाठी अखिल भारतीय सफाई कामगार युवा प्रकोष्ठाचे बुलढाणा शहराध्यक्ष अर्जुन बेंडवाल यांनी 14 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भात त्यांनी 5 ऑगस्ट रोजी कामगार अधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आंदोलनाचा निर्णय घेतल्याचे बेंडवाल यांनी स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की कंत्राटी सफाई कामगारांना योग्य वेतन मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी साहेब, नगरपालिका मुख्याधिकारी तसेच बुलढाणा शहर पोलीस ठाण्याला देण्यात आले आहे. आता प्रशासन याबाबत काय भूमिका घेतली जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
अर्धे कर्मचारी यांचे काम करत आहे आणि 124 कर्मचारी बुलढाणा नगर परिषदेचे परमनंट करत आहे. आणि याला 26.5 लाख, 26 लाख काहीतरी असा बिल याला अदा करण्यात येत आहे. तर ते हा इतका बिल चालला कुठं, कोणाला वाटप होऊ राहिला आणि कोणाला देऊ राहिले आणि याच्यात कोण कोण आहे, काय याचा पैसा प्रशासन खाऊ राहिला का काय, याची तात्काळ चौकशी व्हावी आणि याची तात्काळ बिल थांबवण्यात यावे, माझी हीच मागणी. कधी माझी मागणी पूर्ण झाली नाही तर मी मंत्रालयासमोर उपोषणाला बसणार आहे.
आपण परमनंट आहे की टेम्पररी?
मी अखिल भारतीय सफाई मजदूर संघटनेचा शहर अध्यक्ष आहे. मी परमनंट नाही. मी माझ्या संघटनेतर्फे माझ्या कर्मचाऱ्यांसाठी आणि माझ्या परमनंट कर्मचाऱ्यांना हे काम करून घेते आणि कंत्राटदाराला फुकटचे पैसे देते, म्हणून मी याबद्दल उपोषणाला बसलेलो आहे. आणि किमान वेतननुसार कंत्राटी कर्मचाऱ्याला पण हा पैसे नाही देते, त्यांचे पण पैसे हा खाते कंत्राटदार. आणि हिच्यात कोण कोण अधिकारी काय काय इन्व्हॉल्व आहे, कोण कोण पैसा घेत आहे, कोणी टेंडर प्रक्रिया केलेली आहे आणि अपात्र पात्राची लिस्ट मी याच्यानुसार मागितलेली आहे. माहिती अधिकारनुसार ते कानावरून उडाटाळ करत आहे. मी अपीलमध्ये पण गेलेलो आहे, ते माहिती देत नाहीये, हे धमक्या देत आहे.
धमक्या कोण देत आहे?
आपले हे कंत्राटदार.
नाव सांगू शकता का आपण?
स्वप्नील देशमुख.
राहणार कुठे?
अकोला कुमदिनी या कंत्राटदाराला हा दिलेला आहे.
आणि हे पेमेंट कशा मार्फत करतात?
आता
ऑनलाईन की ऑफलाईन?
आता मी याची माहिती मागितलेली आहे, पण मला त्यांनी माहिती काही दिलेली नाही आहे. माहिती मिळाल्यानंतर मी सांग.